नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ मार्गशीर्ष महिन्याचा मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीचा व्रतासाठीच नाही तर पूजापाठ करण्यासाठी सेवा करण्यासाठी व्रतवैकल्य करण्यासाठी आणि वेगवेगळी पारायण करण्यासाठीसुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आपण माता लक्ष्मीची आपल्यावर आपल्या कुटुंबावर कृपा व्हावी धन आपल्या घरात धनधान्याची भरभराट राहावी यासाठी करत असतो पण बाकीच्या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत की आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियमांचे जर आपण पालन केले तर माता लक्ष्मीची तर आपल्यावर कृपा होतेच पण आपण जे गुरुवारचं महालक्ष्मी व्रत करणार आहोत महालक्ष्मी व्रत करणार आहोत ते सुद्धा आपलं सुफळ संपूर्ण होते तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सोबत मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस कधीपासून सुरू होत आहे यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पहिलं गुरुवार कधी आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार कधी आहे आणि तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर त्याचं उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे आणि हे स सर, हे सर्व तारखेसह तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तसेच अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा तर पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्व आहे या महिन्यामध्ये दानधर्मही केला जातो बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही मग आपण काय करायचं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलची छोटीशी बॉटल मिळेल ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये ते थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन त्या नदीचं पाणी तुम्ही एका बॉटलमध्ये भरून आणू शकता आणि तेही एक एक झाकण आपण आंघोळीच्या टाकून त्याने स्नान केलं तरी सुद्धा ते चालतं बघा या वर्षीच्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारच्या संदर्भात तुम्हाला थोडस कन्फ्युजन होऊ शकतं ते असं की तुमच्याकडे जर कालनिर्णय कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता त्यामध्ये अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तर रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिट दिलेला आहे आणि त्यानंतर एकोणवीस तारखेला पूर्ण दिवस अमावस्या आहे पूर्ण दिवस अमावस्या आहे तर आता उदय तिथीनुसार एकोणवीस तारखेला अमावस्या तिथी संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र मांडली मानली मांडली जाणार आहे तर आणि वीस तारखेला सकाळी सात वाजून आ, बारा मिनिटांनी अमावस्या संपत आहे म्हणजे वीस तारखेलासुद्धा ती उदय तिथीनुसार असणार आहे आणि वीस तारखेची अमावस्या तिथीसुद्धा सूर्याने बघितलेली आहे म्हणून आपण ती दिवसभर पाळणार आहोत त्यामुळे आपण अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करणार आहोत आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होत आहे पण त्या दिवशी शुक्रवार आहे मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार चार 2025 डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार असून याच तारखेला आपल्याला उद्यापन सुद्धा करायचं आहे मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे जर तुम्हाला शक्य झालं तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं उंबरठ्याचं दररोज पूजन केलं तर अतिशय उत्तम आहे माता लक्ष्मीची कृपा होते आणि आपल्या घरामध्ये जी दरिद्री आहे रोजची किरकिर आहे भांडणं आहेत आजारपण आहे वास्तुदोष आहे या सगळ्या दोषांमुळे होणारे जे त्रास आहेत ते हळूहळू कमी होतात आणि आपल्या घरामध्ये प्रसन्नता नांदत आहे असा तुम्हाला अनुभव येऊ लागतो त्यामुळे शक्य तर दररोज हळदीचे करण्याचा प्रयत्न करा प्रत्येक गुरुवारी मुख्य दरवाजा पुसून त्यावर हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे जर तुम्हाला आंब्याची पानं मिळाली तर प्रत्येक गुरुवारी दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा लावायचं आहे त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं पूजन झाल्यानंतर गुरुवारची पूजा झाल्यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल जो आपण पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे तुम्हाला जर जमलं तर सोळा वेळा श्री म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता ते शक्य नसेल तर एकशे आठ वेळा माता लक्ष्मीची जोही कोणता तुम्हाला मंत्र येत असेल ते म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करण्याचा प्रयत्न करा बघा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला बरेच जण काय करतात की दिवसभर फराळाचे पदार्थ खातात आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर रात्री उपवास सोडतात हो असंच करायचं असतं पण जे फराळाचे पदार्थ तुम्ही खात आहात ना तर मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताला त्या फराळाच्या पदार्थामध्ये तिखट मीठाचा वापर करायचा नसतो तिखट मीठ फक्त रात्री उपवास सोडताना जेवताना आपल्याला एकच वेळा खायचं असतं आणि खाल्ल्यानंतर आपण उपवास सुटत असतो दिवसभर फराळाचे पदार्थ आपण खाऊ शकतो पण ते गोड खायचे असतात तुम्ही फळं खाऊ शकता साबुदाण्याची खीर खाऊ शकता रताडे वगैरे तुम्ही खाऊ शकता पण तिखट मीठ टाकून फराळाचे पदार्थ बनवून तुम्ही खाऊ नका खरी पद्धत ही अशी आहे पण बघा तुमच्या भागानुसार तुमच्या शहरानुसार तुमच्याकडे हे व्रत करण्याची जी कोणती पद्धत असेल त्यानुसार तुम्ही ते करू शकता पण खरी पद्धत जी आहे ती हीच आहे शेवटी देवभक्तीचा विषय आहे आणि देव देव हा देव हा भीतीचा विषय नाही आहे दुसरा महत्वाचा नियम सात्विक अन्न खाऊनच आपण हा उपवास सोडायचा असतो आणि सात्विक अन्नाचाच नैवेद्य अन्ना आपल्याला देवाला सुद्धा दाखवायचा असतो त्यामुळे या दिवशी जेही काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत भाज्या वरण त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाही आहे कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि नैवेद्य दाखवण्यासाठी उपवास सोडण्यासाठी पदार्थांमध्ये याचा वापर केला जात नाही तुम्हाला या दिवशी वरण भात भाजीपोळी जोही काही स्वयंपाक बन बनवायचा असेल तो बनवा पण खीर मात्र आवर्जून बनवायची आहे माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे आणि त्या खिरीमध्ये आवर्जून जर तुमच्याकडे केसर असेल तर केसराच्या दोन पाकळ्या टाकायच्या आहेत आणि या केसरयुक्त खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यानंतर जो दाखवलेला नैवेद्य घरातील सर तो सर्वांनी तो जेवण करताना प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे आता खीर तुम्ही शेवयाची बनवू शकता तांदळाची बनवू शकता रव्याची बनवू शकता किंवा मखानाची सुद्धा बनवू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी एका गुरुवारी वेगळ्या वेगळ्या पदार्थांची खीर बनवू शकता त्याचा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला दाखवू शकता आता जर एखाद्या गुरुवारी जर मासिक पाळी आली असेल तर तुमच्या घरातील इतर मंडळींना पूजा मांडणी करून कथा वाचायला नैवेद्य दाखवायला आरती करायला सांगायचं आणि तुम्ही उपवास करायचा आणि तो गुरुवार तुम्ही चार गुरुवारमध्ये काउंट करू शकता कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे पहिल्या गुरुवारी सुरू केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं आता बरेच जण म्हणतात की आमच्या आमचा एखादा गुरुवार सुटला माशिकपाळीमध्ये वगैरे गेला तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पुढच्या गुरुवारी आम्ही उद्यापन करावं का तर बघा बरेच जण म्हणतात हो करावं पण खऱ्या अर्थाने हे मार्गशीर्ष महिन्यातीलच गुरुवारचं व्रत आहे त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करायचं असतं आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं पण शेवटी काय तुम्ही तुमच्या गावात शहरात कशा प्रकारे केलं जातं या पद्धतीने ते उद्यापन करावं पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन जे आहे ते केलं जातं आता हा प्रश्न सुद्धा बरेच जणांना पडतो की आम्ही महालक्ष्मीचं व्रत करतो व्रत असतं मग गुरुवारी केस नाही धुतले तर चालेल का गुरुवारी केस नाही धुतले तर कसं चालेल फरशी नाही पुसली तर कशी चालेल पूजा मांडणी करायची असते मग तो उपवास असतो केस न धुता उपवास कसा करायचा तर बघा गुरुवारी जर आपण केस धुतले गुरुवारी जर आपण फरशी पुसली तर असं म्हटलं जातं की दुर्भाग्य दरिद्री आपल्या घरामध्ये येते आणि आपण हे व्रत करण्यासाठी आपण हे व्रत कशासाठी करतोय की माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी आणि धनधान्याने आपलं घर भरून राहावं आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून व्रत करताय आणि दुसरीकडे झाडून काढताय फरशी पुसायला डोक्यावरून स्नान करत फरशी पुसताय डोक्यावरून स्नान करताय तर हे पूर्णपणे चुकीचं आहे मग तुम्ही काय करू शकता की आदल्या दिवशी डोक्यावरून स्नान करायचं आहे म्हणजे बुधवारी डोक्यावरून पुर्ण स्नान करायचं बुधवारीच फरशी वगैरे पुसून घ्यायची आणि गुरुवारी काय करायचं जिथे पूजा मांडणी करायची असते आपल्याला तर तिथे फक्त ती जागा पुसून घ्यायची गोमूत्र वगैरे शिंपडून आणि त्या जागेवर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे महालक्ष्मी व्रताची पूजा शक्यतो संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली जाते प्रदो पण बरेच जण मुद्दाम सकाळी ही पूजा करतात कारण दिवसभर आपल्याला घरात ही आपल्या घरात ही पूजा राहते घरातील वातावरण प्रसन्न राहतं म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही सकाळी केली तरीसुद्धा चालेल तर जर सकाळी तुम्ही पूजा करणार असाल तर तुम्ही पूजा करून दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवू शकता तुम्हाला जर शक्य झालं तर सकाळीच कथा वाचून सकाळीच आरतीसुद्धा तुम्ही करू शकता मग संध्याकाळी काय करायचं परत दिवा लावायचा धूपधीप ओवाळायचं जो काही स्वयंपाक तुम्ही बनवलेला असेल परत त्याचा नैवेद्य दाखवायचा आरती करायची कथा सकाळी वाचलेली असेल तर संध्याकाळी वाचायची गरज नाही पण सकाळी तुम्ही कथा वाचलेली नसेल तर संध्याकाळी कथासुद्धा वाचायची आणि रात्री मग आपल्याला उपवास सोडायचा आहे पहिल्या गुरुवारी वापरलेले नारळच आपल्या चारही गुरुवारी कळशावर वापरायचं आहे समजा त्या नारळाला तडा गेला त्या नारळामधलं पाणी आटलं तर मग तो नारळ विसर्जित करायचा प्रवाहित करायचा आणि दुसरं नारळ घेऊन ते कळशावर ठेवायचं पण तडा गेलेला किंवा पाणी आटलेला नारळ पूजेला कधीही वापरायचा नसतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केली जाते जिथे भगवान विष्णूंचा वास असतो ज्या घरामध्ये वास्तूमध्ये ती वास्तू सोडून ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर दररोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा तुळशी समोर एक तुपाचा दिवा लावायचा आणि विष्णू सह, विष्णू सहस्रनाम म्हणायचं आता तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणता येत नसेल तर दररोज तुम्ही विष्णू विष्णू सहस्रनाम ऐकू शकता आणि हेही शक्य नसेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही व्यंकटेश स्तोत्र रोज एकवीस वेळा म्हणू शकता किंवा तुम्ही ते ऐकलं तरी सुद्धा चालेल संस्कृत म्हणू म्हणू कि मराठी म्हणू दोन्हीही तेवढाच प्रभावी आहे फक्त फरक एवढा आहे की मराठी व्यंकटेश स्तोत्र एकशे आठ ओव्यांचं आहे आणि संस्कृत व्यंकटेश स्तोत्र फक्त पंधरा ओव्यांचं आहे त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर संस्कृत व्यंकटेश स्तोत्र रोज एकवीस वेळा संपूर्ण मार्गशीर्ष म्हणा म्हणण्याचा प्रयत्न करा त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही तीन रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवासुद्धा करू शकता याशिवाय संकल्पयुक्त एक तीन पाच सात अकरा एकवीस सत्यनारायणसुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता किंवा फक्त सत्यनारायण कथा दररोज मार्गशीर्ष महिना मध्ये तुम्ही वाचा किंवा तुम्हाला जर वाचणं शक्य नसेल तर मोबाईलवर एक वेळ ठरवून तुम्ही सत्यनारायण कथा दररोज ऐका बघा याने तुम्हाला किती छान अनुभव हो येतात तसेच तुम्ही विष्णू सहस्र नामावली म्हणत म्हणत दररोज आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्यांना दररोज तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळी पारायण देखील करू शकता स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करू शकता नवनाथ पारायण करू शकता गुरुचरित्र पारायण करू शकता भगवद्गीता तुम्ही वाचू शकता किंवा संक्षिप्त श्रीमद भागवत तु, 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 तुम्ही ग्रंथ पारायण करू शकता तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचे पारायण करू शकता संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करू शकता म्हणजेच ज्या कोणत्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असेल त्या प्रत्येक ग्रंथाचं पारायण या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही श्री सुक्तम म्हणू शकता महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणू शकता विष्णू सहस्र नामावली म्हणू शकता वेगवेगळी पारायण करू शकता काहीच शक्य नाही झालं तर आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती आहे त्यावर दररोज अभिषेक करून करून बाळकृष्णांना एक तुळशीपत्र तर नक्की अर्पण करू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेला किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे मार्गशीर्ष महिन्यात कुलदेवीची ओटी भरण्याला खूप जास्त महत्व आहे आणि काही कारणाने काही अडचणींमुळे तुम्हाला नवरात्रीमध्ये श्रावण महिन्यात कुलदेवीची ओटी शक्य झाली ओटी भरणं झालं नसेल तर मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एक तीन पाच सात अकरा असे दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा करू शकता बघा खूप मोठी पूजा मांडणी खूप मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या तरच त्याचे अनुभव येतात असं काही नाही कारण या साध्या सोप्याच्या गोष्टी साध्या सोप्या सेवा जरी आपण आपण केल्या ना तरी सुद्धा त्याचे अनुभव आपल्याला येतात शेवटी काय श्रद्धा आणि भक्ती आणि विश्वास महत्वाचा आहे तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आ, या व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा मला हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचा होता तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 करा शेअर करा आणि आम्ही अमरावतीकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद